भारतीय संघाला थोडी विश्रांती मिळाली, घरच्यांबरोबर थोडंसं राहता आलं, खेळाडू जरा ताजे तवाने झाले, टॉस Rohit Sharma जिंकायला लागला, सगळं चित्र बदललं. कित्येक वेळेला आपण टीका करतो की हे भारतीय टीम काय घरचे हे बाहेर जाऊन खेळता येत नाही त्यांना. न्यूझीलंडबद्दल काय म्हणाल तुम्ही? न्यूझीलंडला दोन्ही सामन्यामध्ये भारतीय संघाला टक्कर देणं मोठ्या अर्थानं जमलेलं नाही आहे. दुसऱ्या T twenty सामन्यामध्ये रांचीला झालेल्या पहिली बॉलिंग करायची संधी परत एकदा भारतीय संघाला मिळाली आणि त्याचा फायदा मला वाटतं बॉलर्सनी उचललेला आहे. दीपक चहर आणि भुवनेश्वर कुमारला तेवढा रिदम सापडला नाही, परंतु त्याच्यानंतर अक्षर पटेल, रविचंद्रन अश्विन आणि त्याचबरोबर नव्यानं दाखल झालेला पदार्पण करणारा हर्षल पटेल या तिघांनी अप्रतिम मारा केला. न्यूझीलंडच्या स्कोअर कार्डकडे तुम्ही लक्ष टाकलं, एकतीस एकतीस तीस एकवीस असे स्कोअर आहेत, कुणीच मोठा स्कोअर केला नाही. गेल्या सामन्यात काय झालं होतं, Martin Guptil नी खूप मोठा स्कोअर केलेला होता आणि त्याला सुरुवातीला चॅपमननी अर्धशतक करून सुंदर साथ दिलेली होती. ह्यावेळेला ते जमलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की एकशे पन्नासचा टप्पा फक्त न्यूझीलंडला ओलांडता आला. भारतीय Batting चा विचार करता हा टप्पा अजिबातच अवघड नव्हता. त्यातनंही रांचीला जयपूरच्या तुलनेमध्ये दव खूप जास्त पडत होतं. आपण वर्ल्ड कपमध्ये सगळ्यांनी अनुभवलेलं आहे की दव पडलेल्या विकेटवरती बॉल टकाटक बॅटीवर येतो आणि सेकंड इनिंगमध्ये बॉलर्सचे हाल होतात आणि बॅट्समनना मात्र फटकेबाजी करणं सोपं होतं. एकशे पंचावन्न धावांचा पाठलाग करायला आलेल्या Rohit Sharma आणि के एल राहुलनी आउटस्टँडिंग सुरुवात करून दिली, आक्रमक सुरुवात करून दिली. सगळ्यांना त्यांनी अगदी पकडून पकडून झोडपलं आणि याच्यामध्ये के एल राहुलनी पासष्ट केल्या. मला परत आकडे अगदी तंतोतंत आठवतात असं नाही, के एल राहुलनी पासष्ट केल्या, Rohit Sharma नी पंचावन्न केल्या आणि त्याच्यामध्ये Rohit Sharma त्यांनी सिक्सर्सची अक्षरशः बरसात केलेली आहे. Rohit Sharma नी मला वाटतं पाच सिक्सर मारल्या, राहुलनी सुद्धा दोन तीन मारल्या आणि त्यामुळे जी अपेक्षित धावगती होती ती सुरुवातीपासूनच एकदम नियंत्रणाखाली आलेली होती. दोघंही हे सलामीचे बॅट्समन जरी आऊट झाले आणि नंतर सूर्यकुमार सुद्धा यादव आऊट झाला, या तिन्ही विकेट मला वाटतं कप्तानाला मिळाल्या न्यूझीलंडच्या आणि तरीही भारतीय संघाला धावांचा पाठलाग करणं अजिबातच अवघड गेलं नाही. अठराव्या ओव्हरच्या सुरुवातीलाच रिषभ पंतने पाठोपाठच्या दोन सिक्सर मारल्या, खेळ खलास करून टाकलेला आहे. दोन शून्य अशी विजयी आघाडी भारतीय संघाने घेतली. याचा अर्थ असा म्हणता येईल की राहुल द्रविडच्या कारकिर्दीची सकारात्मक विजयी सुरुवात झालेली आहे. Rohit Sharma च्या कॅप्टनशिपच्या कारकिर्दीची, अगोदर तो कॅप्टन नव्हता अशातलं नाही, परंतु आता जो तो कॅप्टन झाला आहे त्याला एक वेगळं महत्त्व आहे, त्याला एक वेगळी जबाबदारीची झालर आहे. त्याचा विचार करता हे कॅप्टन आणि कोचचं जे समीकरण आहे ते बऱ्यापैकी चांगलं जुळलेलं आहे. सुरुवात आहे, अजून लगेच स्तुती करायला नको, फक्त योग्य दिशेला वाटचाल चालू झालेली आहे. हर्षल पटेलला अजून एक गोष्ट आज चांगली बघायला मिळाली. बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या मॅटर करतात. हर्षल पटेलला पदार्पणाची भारतीय संघाची मानाची कॅप द्यायला राहुल द्रविडनी मला वाटतं अजित आगरकरला बोलवलं. अजित आगरकर वन डे क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेगानं पन्नास विकेट घेणारा बॉलर होता. तो कॉमेंट्री करत होता, त्याला राहुल द्रविडनी बोलून घेतलं आणि त्याच्या हस्ते त्याला कॅप दिली. म्हणजे हे जुन्या नव्याचं नातं विणणं, माजी खेळाडूला सुद्धा मान देणार देणं, पदार्पण करणाऱ्या खेळाडूला एका चांगल्या खेळाडूच्या हस्ते कॅप देणं, या सगळ्या गोष्टी मला वाटतं राहुल द्रविडच्या कारकिर्दीमध्ये वेगळ्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहेत, छान सुसंस्कृत स्वरूपात बघायला मिळणार आहेत. क्रिकेटची संस्कृती आधीचे लोक जपत नव्हते असं अजिबात नाही, सगळेच जण जपत होते, परंतु राहुल द्रविड ही संस्कृती जपण्याचा सहजी प्र प्रयत्न नक्की करेल हे ह्या एका छोट्या गोष्टीतनं अगदी दिसून आलेलं आहे. दोन शून्य आघाडी, विजय आघाडी, त्यामुळे कलकत्त्याला जात असताना भारतीय संघाची मान ताठ असेल. Venkatesh iyer ला आज त्यांनी सुरुवातीला Batting ची संधी दिली, याचा अर्थ कदाचित तिसऱ्या टी ट्वेंटीला ऋतुराज गायकवाडला सुद्धा संधी मिळेल. एकंदर सगळे जी ठोस पावलं उचलली जात आहेत ती प्रगतीच्या दृष्टीने आहेत, याला महत्त्व आहे. दोन शून्य विजय आघाडी घेतली म्हणून लगेच ढोल ताशे बोलवायची काही गरज नाही आहे. भारतीय संघाकडनं हे अपेक्षितच होतं, खास करून पहिली बॉलिंग करायची संधी मिळाल्यानंतर. त्यामुळे न्यूझीलंड संघाचं सुद्धा कौतुक करूया. पहिल्या सामन्यामध्ये त्यांनी सॉलिडच आपल्याला टक्कर दिली, दुसऱ्या सामन्यामध्ये तेवढी देता नाही आली, तरीही विदाऊट केन विल्यमसन खेळणारा हा संघ लेचापेचा नक्कीच नाही आहे. त्यामुळे आता कलकत्त्याला जात असताना न्यूझीलंडच्या मनात वेगळे विचार असतील, भारतीय संघाच्या मनात वेगळे असतील. त्यामुळे आता कलकत्त्याच्या अगोदर आपण भेटूया. तुम्हाला काय वाटतं, कोण आजचा मॅन ऑफ the match होता तुमच्या मते? तुम्हाला के एल राहुलची Batting आवडली का Rohit Sharma ची? आणि हर्षल पटेलचं पदार्पण तुम्हाला आवडलं का हो? अजून एक छोटासा प्रश्न विचारतो, अश्विन गेल्या दोन सामन्यामध्ये जास्त वेगळा बॉलर वाटला का? सांगा, तुम्हाला काय वाटतं मला जरूर सांगा. Bye bye.